जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी आली आहे the taste of Konkan येथे, जे की बोरिवली वेस्टला आहे. त्यांच्या माशांसाठी खूप जास्त प्रमाणात फेमस आहे. हे हॉटेल ना दोन मैत्रिणींनी चालू केलं आहे. खूप मेहनतीने त्यांनी हे हॉटेल चालू केलं आहे आणि अ, खूप कमी वेळात हे हॉटेल ना इतकं जास्त फेमस झालं. मी नंतर तुम्हाला बाहेरची गर्दी पण दाखवते. तर इथे अ, वेगवेगळे प्रकारचे फूड आयटम भेटतात, जसं की स्टफ बोंबील, प्रॉन्स भजी, बोंबील भजी, जे की मी आधी कधीच ऐकले नव्हते. आणि इन्स्टावर इतक्या जास्त रील्स आहेत त्यांच्या, म्हटलं चला आपण देखील व्हिजिट करूया आणि बघूया ह्यांचं फूड टेस्ट करून. तर चला बघूया काय काय ह्यांच्या मेन्यूमध्ये अजून. आणि म्हणजे इथलं इंटिरियर तर बघा ना, त्यांनी एक एक गोष्ट ना कशी प्रॉपर हाताने केलेली आहे. आणि सी फूड रेस्टॉरंट आहे तो अकॉर्डिंग टू that त्यांनी ना मस्त असं सगळं अरेंज केलं आहे. बघा ना, एक एक गोष्ट तुम्ही बघू शकता. हे बघा, लायटिंग्स बघा आणि फुल ए सी रेस्टॉरंट आहे हे. हे बघा, टी व्ही वगैरे पण आहे. म्हणजे हे आहेत आपल्या the taste of कोकणचे ओनर. दोन मैत्रिणींनी चालू केलेलं हे हॉटेल आहे. तर त्यांच्याशी गप्पा मारूया थोड्याशा. मॅम, तुमचं नाव सांगा ना.
अ, मी आहे, नमस्कार, मी आहे शीतल कुबल.
ओके मॅम, तुमचं?
नमस्कार, मी आहे माधुरी केळशीकर.
ओके. आणि ही कल्पना कशी सुचली की आपण काहीतरी असं सी फूड रेस्टॉरंट ओपन करावं?
ॲक्च्युली ते अ, माधुरी मॅडमचंच ड्रीम होतं. त्या नेहमी मला म्हणायच्या की अ, एकदा तरी मी रेस्टॉरंट काढणार, एकदा तरी मी रेस्टॉरंट काढणार.
हां
आणि मी असं काहीतरी स्टार्टअप शोधायच्या ह्याच्यामध्ये होते मग.
हां हां
आणि मग मम्मा माझ्या, मी त्यांना मम्मा म्हणते, तर मम्मा माझ्या रेसिपीज वगैरे ट्राय करायच्या ना, घरी जेवायला यायच्या, मी कधीतरी त्यांना पाठवायची.
हां.
मग त्यांनी मला असं सुचवलं की आपण दोघीच का नाही चालू करत आहे रेसिपीज माझ्या, आणि आपण दोघांनी मिळून मॅनेज करूया.
आणि इंटिरियर इंटिरियर इतकं छान आहे ना. मी इतके हॉटेल्समध्ये जाते पण इंटिरियर इतकं मस्त आहे ना. हे कोणाची आयडिया आहे?
हे सगळं हिची आयडिया आहे.
हा ना.
हे सगळं हिने हे सगळं हाताने स्वतः घातलेलं आहे.
खूप म्हणजे एक एक पॉइंट असं तुम्ही बरोबर प्रॉपर हे केलेलं आहे.
हो, एकदम. आणि हे सगळं आम्ही हाती बनवलेलं आहे.
ओके.
संपूर्ण हे ओरिजिनल आहे मदर ऑफ पर्लचं, ट्रेडिशनल मदर ऑफ पर्लचं आहे.
ओके, खूपच छान आहे इंटिरियर. आणि बऱ्याच रील्स बघितलेत इन्स्टावर, बऱ्याच लोकांकडून ऐकलंय पण आणि खूप कमी वेळात तुम्ही खूप सक्सेसफुल झाला, so congratulation for that.
Thank you. Thank you.
आणि आपल्या स्पेशालिटी काय आहेत फूडच्या, सांगू शकता का जरा? आपल्याकडे असे युनिक आयटम्स काय काय आहेत?
आता आमच्याकडे आहे स्टफ पापलेट, जे लोकांना खूपच आवडले. स्टफ बोंबील खूप म्हणजे अगदी अ, हो, स्टफ बोंबील पण खूप छान बनतात, लोकांना ते खूप आवडतात.
हा, हे नव्हतं मी ऐकलं इथे.
इवन सगळ्या ज्या थालीज आहेत, फिश थालीज आहेत, त्याला पण खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
हां.
अ, बोंबील थाली आहे, प्रॉन्स थाली आहे, अ, नंतर पापलेट थाली आहे.
खाली आहे. हे आमचे फिश सगळे फ्रेश असतात.
फ्रेश फिश असतात. परत आम्ही अ, कोल्हापुरी तांबडा आणि पांढरा अ, रस्साच्या पण थालीज केल्यात.
खूप कमी मिळतं आपल्या मुंबईमध्ये.
हां, चिकन आणि मटन. आणि लवकरच आम्ही कोल्हापुरी चिकनचं लोणचं.
ओके, तर मॅम एकदा इथला टायमिंग सांगा ना मला.
आम्ही सकाळी बारा वाजता ओपन करतो, साडेतीन पर्यंत चालू असतं लंचसाठी आणि नंतर डिनरसाठी सात वाजता ओपन करतो आणि साडे अकरा पर्यंत चालू असतं.
हां हां ओके. आणि एकदा आपल्या प्रेक्षकांना ॲड्रेस पण सांगा, कोणाला यायचं असेल इथे तर.
हे आमचं बाबई नाक्याला आहे, the taste of Konkan, Babai Naka, Borivali west.
तर मंडळी तुम्हाला इथे यायचं असेल ना तर स्टेशनपासून सरळ चालत आला ना तरी पण दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तर नक्की व्हिजिट करा इथे. तर मी पण इथलं फूड टेस्ट करते आणि तुम्हाला सांगते.
नक्की विजिट करा.
तर मंडळी आपली ऑर्डर आलेली आहे आणि इथे बघू शकता इतके युनिक युनिक पदार्थ आहेत ना. एकदा इथे आम्ही तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळ्यात आधी आम्ही आलो ना तेव्हा इथे welcome drink म्हणून आम्हाला कोकम सरबत दिलं आणि हे निरगुंडीचे पापड जे की खूप युनिक आहेत. इथे सगळं आपल्याला सॅलाड आणि मिरचीचा ठेचा, वाव. त्याच्यानंतर ही पापलेट थाळी आम्ही ऑर्डर केली आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला फिश करी, सोलकढी आणि हे कोलंबीचं भाजी आहे. त्याच्यानंतर जवळा आणि पापलेट. पापलेटची साईज बघा ना मंडळी, वाव, इतका क्यूट आहे ना. आणि इथे भाकरी, भाकरी पण बघू शकता किती सॉफ्ट आहे. त्याच्यानंतर ही ना आपली कोल्हापुरी थाळी आहे, चिकन थाळी. ह्याच्यामध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, अजून सोलकढी, हे पण कोळंबीचा रस्सा आहे मला वाटतं. आणि कोंबडी वडे, हे बघा ना कसले फ्लफी फ्लफी आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे चिकन आहे. त्याच्यानंतर स्टार्टर्समध्ये आम्ही मागवलं आहे हे बघा स्टफ बोंबील, इतकं क्यूट आहेत ना हे. त्याच्यानंतर भजी तर आपण भरपूर खातो, पण कधी बोंबील भजी खाल्ली आहे का तुम्ही? हे बघा बोंबलाची भजी आहे, वाव यार. सो चलो टेस्ट करून बघूया कसं आहे सगळं. तर मंडळी सगळ्यात आधी हे welcome drink try करूया, कोकम सरबत मस्त रिफ्रेशिंग दिसतं एकदम. टेस्ट करून बघूया. वाव, मस्त आहे यार, परफेक्ट टेस्ट आहे. त्याच्यानंतर हे पापड, सगळं युनिक आहे इथे यार. तर आधी आपण ना हे ट्राय करून बघूया. हे बघा ना कसलं क्यूट आहे यार. स्टफ बोंबील आहे ते स्टार्टर्समध्ये आम्ही ऑर्डर केलेले. सो चलो ह्यांच्या टे चटणीसोबत टेस्ट करून बघूया.
काहीतरी वेगळं आहे यार. बोंबील मस्त स्टफ केलेत त्यांनी मसाल्यांनी आणि टेस्ट अप्रतिम आहे. ह्यांची चटणी देखील खूप मस्त आहे. पुदिना, कोथिंबीर, मिरची अशी टेस्ट येते सगळी. तर हे झालं पहिलं. आणि बाहेर पावसाळा चालू आहे, भजी कोणाला आवडत नाही यार. कांदा भजी वगैरे, बटाटा भजी आपण तर नेहमी बनवतो. आणि माशांच्या रेस्टॉरंटमध्ये आलाय, तिथे तर आपल्याला अशी काही भजी भेटणार नाही. सो इथे आहे बोंबील भजी यार. हो हो, बोंबील भजी. हे बघा कसं बनवलं असेल ना यार. रेसिपी मी घेऊन जाणार आहे ह्यांच्याकडून. सो ही पण ट्राय करूया. वाव, अप्रतिम, खूपच छान आहे. ते आपण चिकन थाळी म्हणा, कोल्हापुरी चिकन थाळी बऱ्याच ठिकाणी खातो, पण ह्यांची थाळी पण सर्व करण्याची पद्धत बघू शकता. मस्त पितळेच्या ताटात त्यांनी वाढलेलं आहे. हे बघा ना. आणि आपण कुठे बघितलं तर सार खूप जास्त कमी असतो, पण इथे बघा ना रस्सा किती जास्त प्रमाणात दिलाय. मला वाटते दोन माणसांना एक थाळी इनफ, मोर दॅन इनफ आहे. सो चलो टेस्ट करूया. आणि कोंबडी वडे बघा ना कसले क्यूट आहेत, एकदम टम फुगले. वाव, मस्त चिकनमध्ये डिप करूया आणि खाऊया. जर कोल्हापूरची आठवण येत असेल ना चिकन थाळी वगैरे खायला, तर इथे नक्की या ह्या हॉटेलमध्ये. खूप मस्त आहे यार. माझं सासर कोल्हापूरचं असल्यामुळे मला त्या ऑथेंटिक चवी माहिती आहे आणि लिटरली आम्ही घरी बनवतो तसं लागतंय मला. तांबडा रस्सा ट्राय करूया, खूप जास्त आवडतो मला. हा वा, मस्त झणझणीत आहे एकदम पांढरा रस्सा. वाव यार, काय बोलू मी, प्रत्येक त्यांची क्वालिटी इतकी छान आहे ना फूडची. एवढं खाल्लं हे जिरवण्यासाठी सोलकढी तर प्यावीच लागेल ना. हा हा. नेक्स्ट आहे आपली पापलेट थाळी, जी की माझं तरी खूप जास्त फेवरेट आहे. आणि हे बघा ना कसला क्रिस्पी दिसतोय पापलेट. वाव यार, चला टेस्ट करून बघूया. हे बघा किती व्हाईट आहे फिश, खूप फ्रेश आहे एकदम. वाव, मसाल्यातच यांच्या जादू आहे. आणि ह्यांचे मसाले सगळे जेवढे पण आहेत ना घरी बनवलेले आहेत, त्यामुळे ही टेस्ट एवढी भारी येते. आणि भाकर बघा ना इतकी सॉफ्टली तुटते मंडळी, हे बघा. वाव, कोळंबी मसाला ट्राय करूया ह्यांचा. कुठे नावं ठेवायला जागाच नाहीये, सगळं फूड अप्रतिम आहे. फिश करी मोठा पीस आहे हा करीमध्ये पण. आणि करीची क्वांटिटी तर बघा ना, बापरे. नाही आपण बऱ्याच रेस्टॉरंटमध्ये बघतो एवढूशा वाटीत पण करी देत नाही, आणि इथे बघा बापरे मस्त आहे.
अस्सल कोकणी चव आहे. जवळा राहिला फेवरेट. तर मंडळी, कधी बोरिवलीला असाल ना तर ह्या the taste of कोकणला ना व्हिजिट करायला अजिबात विसरू नका. ताजे मासे खायचे असतील किंवा कोल्हापुरी जेवण जेवायचं असेल, अजून काहीही खायचं असेल ना, सगळं इथे तुम्हाला भेटेल आणि एकदम युनिक पद्धतीने. मी हे स्टफ बोंबील ह्यापुढे काही आधी कधीच खाल्ले नव्हते कुठे, किंवा बोंबील भजी यार. असं तुम्हाला असं उत्तम घरगुती चवीचं जेवण जेवायचं असेल तर इथे टेस्ट ऑफ कोकणला नक्की नक्की व्हिजिट करा. स्टेशनपासून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर आता मी माझं बाकीचं फूड संपवते. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओज सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.